तू म्हणाल या आंधळ्यावर काय विश्वास ठेवायचा? ठेवावा की नाही? महाराजांनी स्पष्ट करून टाकलं तिथे, तुम्ही परमार्थाविषयी आंधळे आहात, मी जगाविषयी आंधळा आहे. तुम्ही परमार्थाच्या विषयाने आंधळे आहात, मी जगाच्या विषयाने आंधळा आहे. अरे ज्ञानेश्वर महाराज समाधीमध्ये डोळे लावून बसले आहेत ना, महाराज बसले आहेत ना डोळे लावून, तात बसले आहेत ना डोळे लावून. भगवान श्री आदिनाथ.